तर नमस्कार मित्रांनो, तर जिंतीवरनं इकडं आलोय. आता ह्या दोघांचं लगीन जवळ आलं या. तर काय गोष्टी ह्यांना विचारायच्या, पुलं नियोजन कसं आहे काय. ऐ हे इकडे सर थोडं नाही त्या वेळेला चिटकून बच्चन आणि कॅमेरा चालू केल्यावर बाहेर जातो का?
हा
हा शंभो, लक्ष ठेवा येत नाही बाई तुला.
हा
हा पाठी राखाय ना तू, पाठी राखा म्हणून राहणार आहे का तू मागं?
बघ मग.
आ तू तर म्हणला माया बहिणीकडे कोणी वाईट नजरेने बघितलं मी त्याचा हातपाय काढतो. शाळेत सुद्धा अजून कोणी माया बहिणीला हात लावला नाही. हा आ, ही बघू कसा हात लावतोय तीच बघ. हा कसा हात लावतोय बघतो म्हणून तू भांडणं करतोय वाटतंय. नाही ना तसं काय?
नाही.
हा हे लय अवघड आहे समज. ऐ आता ही कोण झाला तुझा?
हा मेवना.
कळतंय ना का तुला पण? काय साबुदाणा खातो का काय काजू बदाम
का
लागा कळतंय तुला मेहुणा. आणि तुझा कोण झाला परत? तुझं लगीन झालं, ही कोण झाला तुझा?
कोण होणार आहे? भावाच आहे ते.
भाऊच आहे बाई. आईला म्हणलं इकडे गेल्यावर आडनाव बदलतंय, समजा नाव बदलतंय. आ, मग भाऊ बदलत असताना काय कळतंय मग तुला? तू पण हाय हुशार आहे. बरं आता बहीण इकडे गेल्यानंतर काय नातं झालं मग परत त्याला तुझं बहिणी सांगा काय झालं?
बहीण राहिली.
बहीणच का? आणि ही
मी दाजी.
नाही झालं वय. मग आता काय म्हणतो तू सध्या?
हा. आज सागर.
सागर म्हणतो वय. आयला कसं होय. आणि तू काय म्हणतो त्याला?
शंभू.
शंभू. तू काय म्हणते ह्याला?
मी नाही, मी आवाजावर बोलते.
कधीपासून लागली बुवा?
आहो आहो म्हणते, आहो म्हणते.
हा आवा
हा.
कधीपासनं?
लय दिवसापासून.
लय दिवस, किती दिवस झालं?
कोण आहे?
पाच सहा महिने झाले.
ए नवरा ग बस, तुला कोणी विचारलंय का? बरं आता पुढलं प्लॅनिंग काय आहे तुमचं?
पुढलं प्लॅनिंग आपला <laughs> social media.
Social media.
Social media.
मोठ्याने बोला, मोठ्याने.
सोशल मीडियावरती आता युट्यूब,
सोशल मीडिया हाणायचा वय, मग खुश करायचा, हसवायचा वय.
सगळ्या.
काय येतंय कॉमेडी तुम्हाला? दाखव बरं करून. काय दाखव बरं.
तुझ्या ऍक्टिंग लय भारी करते.
ए रडायची ऍक्टिंग करून दाखव काय तरी, दाखवा तुमच्यातलं टॅलेंट की यूट्यूब फॅमिली सुद्धा खुश झाली पाहिजेत. काय काय येतं तुला? तुला काय येतं रे बाबा?
मी कॅमेरा, डी एडिटिंग सगळं जमतं.
अजून रानातलं
एडिटिंग रानातलं बी जमतं.
काय जमत रानातलं?
समज तर
काय नाही येत.
रानातलं नाही मारा
ती मग ती काय जमतं तिला सांग.
काय नाही येत. नाही, खरंच काय नाही रानातलं.
मला लागतं तसं व्यवस्थित.
हम्म.
तुला काय येतं शंभू?
मला सगळं येतं.
तुला काय येतं रे?
मला एडिटिंग, कॅमेरा, इफेक्ट ही रानातलं सगळं जिथं नेऊन सोडताना तिथं ओके मी.
होय, जिथं माणूस जेवण करतो म्हणतोय. काय म्हणला काय म्हणला? जिथं नेऊन सोडताय तिथं काम काय करतो?
काम करतो.
हा, मला वाटलं जिथं माणूस जेवण करतो. मग असंच होतंय, मला ऐकून तिसरं येतं या काहीतरी अवघड आहे गड्या. कृष्णा, तुला काय येतं?
अ?
बरं, आता लगीन झाल्यानंतर सागर अं, किती दिवस तिकडे राहणार जीवरवाडीला सांग?
तिकडं का? तरी मेचा महिना सगळा तिकडंच राहायला.
पूर्णच?
चौदा निम्म्याच महिन्यात लग्न आहे, चौदा तारखेला.
हा
अं, सोळावा पूजा.
हा
त्याला देव देव करायचं, हे करायचं, तिकडं
देव.
हम्म, बरोबर आहे, पंधरा दिवस जाणार.
जायचं. जायचं परत जर्मनचं पाहुणं रावळ येते, थांबायचं थोड्या वेळ. आता मध्ये गेला भुर्रकन निघून.
आणि परत मग इकडं जो
लग्न झालं की निघून गेला.
बारामती सेट.
शाळा भरल्यावर पोरं शाळेत टाकाय. <laughs> ही कृष्णा ही बार केली.
हा, ते
आ मग चार पाच वर्षांनीच यायला लागेल तुम्हाला. बरं ठीक आहे, मग नियोजन पंधरा दिवस चौदाला लगीन आणि पंधरा दिवस तिथं राहून अं, मे जूनला इथं येणार.
तिथलं नियोजन परत जून महिन्यापासून जेवण चालू.
बरं, इथलं नियोजन कसं केलंय काय?
आता रूम बघायचं चालूच आहे.
रूम विकत घ्यायचंय का बघायची भाड्याने?
भाड्याने.
विकत कधी घ्यायची?
ही घेत चांगल्या परिस्थिती झाल्या म्हणजे चांगल्या.
हे जर एक पाय कळत आल्यावर काय म्हणतोय, काय म्हणला? हिचं एक टांगा पलटी झाल्यावर
नाही नाही, म्हणजे अं, हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने घ्यायचं.
टप्प्या टप्प्याने वय, म्हणलं गळ्यात पाय आल्यावर.
आता लग्नाला लय खर्च चालू आहे.
होय, बरं, टप्प्या टप्प्याने घ्यायचं होय.
टप्प्याटप्प्याने घ्यायचं.
भांडी समधी इकडं आणायची का तिकडं ठेवायची?
नाही, सगळीकडेच.
समधीच काहीच ठेवायचं नाही समधी. लग्नाचं म्हणजे मग बा रुकवत लग्न अक्षदा लास्ट पडला की भरायचं असं, मग इकडंच आणून ठेवायचे आपण. मग त्यासाठी तुला आधी इथं रूम बघायला लागन.
नाही नाही, आधी ती पूजा होस तर ठेवायला लागतात घरी. सोळावा झाल्याशिवाय नाही काय करता येत.
म्हणजे तिथनं परत इकडं आणायचे. बरं ठीक आहे, तसं करायचं.
तिथनं घरी, घरनं परत हिथं.
होय का? बरं ठीक आहे. आणि आकीला आईला इकडं, आणि ती जर म्हणली समजा मला यायचं नाही इकडं तर
तिला पण हिथंच. तिच्या मनाने नेटाने घेऊन बी येणार, तिच्या मनाने तिला तिला कुठं राहीन तिथं राहीन.
नेटाने आणणार. जमतंय, काय नाही अडचण. सिट्या, तुला कुठं आवडतं राहायला?
कुठं पण.
आ
त्यासारखं म्हणू नको, ज्याला ते कुठं सोडून तिथं राहीन.
नाही,
कुठं देऊ का तुला जंगलात सोडून?
इतकं पण तिकडं नाही.
मग तर नीट सांग की बारामती जिंतीत.
हा, आता जिंतीत राहिली गावात आणि बारामतीत पण राहिलेली, त्यामुळं
हा, मैत्रीण कोण कोण येणार आहे लग्नाला?
सगळ्याच
सर लोक?
लिस्ट सांग.
सगळ्या सगळ्याच येणार आहेत.
तुझं र
माझं सगळं तिथं ऑलरेडी सगळं सर लोक तिथंच आहेत.
शंभर तुझं कधी करायचं?
<laughs> झालं मग समजून जायचं अजून ही दहा एक वर्ष करत नाही काय धोतराव हातात दाढी फिडी आल्यावर.
गॅरंटी नाही.
हा बर ठीक आहे, म्हणजे कळलं तरी बाबा मे महिना तिथं काढून जूनमध्ये इथं यायचं. बरं जवळ रूम घ्यायची का लांब घ्यायची?
तिथं जवळच आपल्या सूर्यनगरीमध्येच घ्यायची.
सूर्यनगर पांडूच्या घरापासनं मायापासनं किती लांब?
मध्येच
मध्येच
पाच सहा किलोमीटरवर का किती मीटर का किलोमीटरवर?
मध्येच टप्प्यात आपलं मीटर.
मीटरवर आहे
हा
मीटरवर घ्यायची का?
का फुटावर? मग दोघांच्या तिथं कमी जास्ती ना.
फुटा म्हणले ही जाळी आली, जाळी फुटाली ती.
कळतं का तुला जाळीत? <laughs> तुला काय कळतं? हा परपंच सुखाच नाही आणा मागं लागल्या मग काय पुन्हा गाठायला लागतंय कधी कधी सोमामासारखं. आ कसं हसू आलं बघितले का? लय अवघड आहे या, करायला लागतंय या समजाच. बरं अजून काय? आता ॲनिव्हर्सरी आली माहिती आहे कोणाची ॲनिव्हर्सरी?
कोणाची?
कोणाची सांग की मला काय माहीत कोणाची
सांगा की कोणाची?
तुमची अॅनिव्हर्सरी,
मला माहिती. कोणाची आली?
कोणाची रे? अरे त्यांचं होऊ दे तरी काय याड्या.
आमची
कधी ॲनिव्हर्सरी कधी कोणाची या?
कधी कोणाची?
आयला कसं व्हायचं र?
मामाची अॅनिव्हर्सरी.
माझी वय
मग काय
नाही, प्रियंका मामीची.
प्रियंकाची या
प्रियंका
हा.
कधी किती तारखेला सांग बरं?
मामीची मामा.
किती तारीखला आहे?
आता बोंबला.
अठ्ठावीस. अठ्ठावीस.
हा बरं तेवढं तरी ध्यानात राहिलं.
हा बरोबर ना? अंदाज म्हणजे अठ्ठावीस म्हणजे.
अठ्ठावीस तारखेला ॲनिव्हर्सरी लग्नाची आहे, करायची का नको?
हा मग करायची.
मला आता मामीला विचारायला लागेल, माझा चार तारखेला बड्डे ना, पुढल्या महिन्यात करायचं कसं नाही करायचं.
हा
विचारावं लागेल.
आणि तुम्हाला जर काय परपंचातलं नाही कळलं तरी प्रियंकाला वळ विचारायचं काय समजा ते सांगेन
हा.
हम्म.
की कुठं रूम घ्यायची, उत्तर दिशा कुठली, पूर्व कुठली, भूत घरात आहे का नाही. तिला आता कळतंय तसलं साऱ्या गोष्टी, त्याचा अनुभव घेतलेला आहे तिने. भूतासंग सामना करते सध्या आता ते. काय करायचं तेव्हा शंभो काय तू कुठं राहणार मग?
हो.
आमच्या पशी राहणार का ह्यांच्या पशी?
दोन्हीकडं, निम्म इकडं निम्म तिकडं.
हा काय काय कर तू पाठी राखा म्हणून पाच सहा वर्ष ह्यांच्या सोबत राहा. काय बहिणीच्या रक्षण पाच सहा वर्ष राहा, पाठी राखा म्हणून हे राहणार आहे तुमच्यापाशी काय. हा चला या गोष्टी हाना उड्या तिघ पण बरोबर का?
राहू दे.
चला गाण्याच्या शूटिंगला जायचंय ना?
ते आता उरकते.
पा ती तसंच बसतंय पांडू, त्याला महाग लागायला लागतं तेव्हा ते उरकतं. लागा म्हणावं मामा चला की म्हणावं, दोन तीन दिवस झालं गाणं शूट करायचं. चला का येऊ मी?
चला तुम्ही पण
चला चला.
बरं चला बघू. इकडे आपा तर निवांत झोपल्यात कुलप आहे दोघं. हा.
ते तुला जम.
माहिती.